गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय श्री गुरुदेव महाराज की जय. आज गुरुपौर्णिमा. सगळ्या भाविक भक्तांना आज गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि मोठ्यांना नमस्कार, लहानांना आशीर्वाद. खूप लोकांचं म्हणणं असं असतं की आमच्या जीवनात खूप परीक्षा आहे, खूप त्रास आहे आणि आम्ही पण गुरुची, देवाची खूप सेवा करतो आणि ही सेवा असूनही आमच्या जीवनामध्ये खूप प्रश्न आहेत, आमच्या जीवनात खूप समस्या आहेत. तर याला कारण काय? तर याचं कारण असं आहे की आपल्या पहिल्या जन्मातील काही भोग असतात, ते भोग आपल्याला ह्या जन्मात भोगायचे असतात. आपण देवाची खूप सेवा करतो, प्रार्थना करतो, आपले मनही स्वच्छ आहे, आचरण स्वच्छ आहे, तरीसुद्धा आपल्याला खूप वेळा समस्यांना तोंड द्यावं लागतं. पण त्या त्या वेळेमध्ये आपले गुरु आपल्या पाठीशी उभे असतात, हा बऱ्याच जणांना प्रत्यक्ष अनुभव येतो. तसेच ज्या वेळेला कसोटी असते भक्तांची, तुकाराम महाराजांचं फार मोठं उदाहरण आपल्याला घेता येईल. ज्या वेळेला भक्तांची कसोटी असते, त्या कसोटीमध्ये आपल्याला नेहमी प्रश्न पडतो की समोरच्या काही व्यक्ती आपण बघतो जीवनामध्ये, समाजामध्ये बऱ्याच अशा व्यक्ती असतात की त्या व्यक्तींचं आचरण ठीक नसतं, त्यांचं वागणं ठीक नसतं, पण त्यांना सर्व सुख मिळत असतात, त्यांना कोणत्याही परीक्षेला, कोणत्याही समस्येला तोंड द्यावं लागत नाही. तर बऱ्याच भाविकांना असं वाटतं की असं का? तर ह्या काचं उत्तर असं आहे की जर एखादी व्यक्ती रस्त्याने चालते आहे आणि तिला दोन अंगठ्या सापडल्या, त्या अंगठ्यांमध्ये एक पितळाच्या आहे आणि एक सोन्याची आहे, तर ती व्यक्ती काय करते की त्याचं परीक्षण करण्यासाठी सोनाराकडे अगोदर ती व्यक्ती जाते आणि सांगते की ह्या अंगठ्या कशा आहेत बघा. तर सोनाराला हाताच्या वजनावरून असं हलवलं जातं, त्या अंगठ्यांना त्यांचा आवाज बघितला जातो, त्या आवाजावरून पितळाची अंगठी समजते आणि ती दूर फेकली जाते. परंतु सोन्याची अंगठी जी आहे ती हातात ठेवली जाते आणि तिला भट्टीवर तापवलं जातं, भपक्याने बंकनळीने फुकून तिला तापवलं जातं. त्याच्यानंतर तिला तेजाबात उकळवलं जातं आणि ती उकळवल्यानंतर तिची गोळीमध्ये प्रक्रिया होती, पुन्हा तिचा दागिना बनवला जातो, पुन्हा तिला ठोकपीठ होते, तास मारले जातात. अशा भरपूर प्रक्रियेमधून त्या सोन्याच्या अंगठीला जावं लागतं. तर तुम्ही असं म्हणाल की ही सगळी प्रक्रिया सोन्याच्या अंगठीवर झाली आणि पितळाची अंगठी तर फेकली गेली, पितळाच्या अंगठीला ह्या प्रक्रियेमधून जावं लागलं का? तर नाही, ते पितळ होतं म्हणून त्याला प्रक्रियेमधून जावं लागलं नाही. तसंच आपल्या जीवनाचं आहे. आपण जर सोनं आहोत तर आपल्या प्रत्येक प्रक्रियेमधून जावं लागणार आहे. आणि जर आपण पितळ आहोत तर आपली परीक्षा नाही, तिथेच प्रश्न संपला. आणि आपण सोनं आहोत तर आपली परीक्षा जरूर आहे. म्हणून आपण आपल्या गुरुवर विश्वास ठेवून आपल्या जीवनातल्या सर्व समस्यांना तोंड द्यावं, हेच मी आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या सर्वांना सांगू इच्छिते. श्री स्वामी समर्थ.